सार्वजनिक क्षेत्रातील बँकांनी व्यवसायाच्या विस्तारासाठी उच्चपदस्थ अधिकारी नियुक्त करताना कोणतीही तडजोड करू नये, असा स्पष्ट आदेश केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी नुकताच दिला. गेल्या काही दिवसांपासून सार्वजनिक क्षेत्रातील बँकातील उच्चपदस्थ अधिकारी एकामागोमाग एक राजीनामे देत आहेत. त्या पार्श्वभूमीवर सीतारामन यांच्या आदेशाला महत्त्व आहे. राजीनामा दिलेल्या कर्मचाऱ्यांची नियुक्ती ही लेटरल हायरिंग पद्धतीने करण्यात आली होती. बहुतांश कर्मचारी बँकांचे डिजिटल प्रमुख किंवा मुख्य तंत्रज्ञान अधिकारी या पदावर कार्यरत होते. राजीनाम्याच्या सत्रामुळे सार्वजनिक क्षेत्रातील बँकांमधल्या लेटरल हायरिंगवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. सरकारी बँकातले उच्चपदस्थ अधिकारी एवढ्या मोठ्या प्रमाणात राजीनामा का देत आहेत हे पाहूयात. राजीनाम्यांच्या कारणांचा वेध घेण्यापूर्वी लेटरल हायरिंग म्हणजे काय हे पाहूया. रिक्त जागेवर दुसऱ्या कंपनीत त्याच पदावर काम करणाऱ्या एखाद्या कर्मचाऱ्याला नियुक्त करणं याला लेटरल हायरिंग असं म्हणतात. उदाहरणार्थ, सध्या एखादा कर्मचारी एका कंपनीत प्रोडक्ट हेड म्हणून कार्यरत असल्यास नवीन कंपनीतही त्या कर्मचाऱ्याची त्याच किंवा समकक्ष पदावर नियुक्ती करण्यात आल्यास त्याला लेटरल हायरिंग असं म्हणतात. अनेक मोठ्या सरकारी बँकांनी खाजगी क्षेत्रातील बँकेतल्या कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्याचे प्रयत्न फारसे यशस्वी ठरले नाही. सरकारी बँकेतल्या डिजिटल प्रमुखाची एकूण CTC म्हणजे कॉस्ट टू कंपनी वार्षिक 70 ते 75 लाख रुपये एवढी आहे. यात सर्व प्रकारच्या भत्त्यांचा समावेश आहे, असं वृत्त एका माध्यम संस्थेने दिले. याउलट खाजगी क्षेत्रातील डिजिटल प्रमुखाचा वार्षिक पगार 1 कोटी रुपये एवढा आहे. सरकारी बँकेतल्या सध्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्याच्या पगारापेक्षा लेटरल हायरिंगद्वारे खाजगी बँकेतून आलेल्या नवीन कर्मचाऱ्यांचा पगार जास्त असल्याने वितुष्ट निर्माण झाले. त्यामुळे जुन्या कर्मचाऱ्यांनी नव्याने रुजू झालेल्या अधिकाऱ्यांच्या वेतन श्रेणीवर प्रश्न उपस्थित केलेत. तसंच कार्यालयातील वाईट वातावरण, वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून मिळणारं असहकार्य, जास्त अपेक्षा आणि निर्णयात धोरण लखवा असल्याने लेटरल नियुक्तीतून आलेले अनेक वरिष्ठ अधिकारी एकानंतर एक राजीनामे देत आहेत. विशेष म्हणजे सरकारी बँकातील बहुतांश कर्मचाऱ्यांकडे तांत्रिक कौशल्य नाही. तंत्रज्ञानाच्या वापरात हे कर्मचारी खूप मागे आहेत. bank ऑफ बडोदा या बँकेने ग्राहकांच्या बचत खात्यात bank एजंटचे अनधिकृत मोबाईल नंबर जोडले होते. त्यामुळे गेल्या वर्षी ऑक्टोबर महिन्यात बॉब मोबाईल वर्ल्ड ॲपवर नवीन ग्राहक घेण्यास RBIने बंदी घातली होती. या प्रकरणात एजंट्सने बँकेतल्या सर्वसामान्य ग्राहकांच्या कोट्यवधी रुपयांवर डल्ला मारला होता. bank ऑफ बडोदाचा घोटाळा उघडकीस आल्यानंतर बँकेचे मुख्य डिजिटल अधिकारी अखिल हांडा यांनी अचानक राजीनामा दिला. बॉब वर्ल्ड ॲपच्या गैरव्यवस्थापनाबद्दल हांडा यांच्या नोकरीचा करार रद्द करण्यात आला आहे, असं स्पष्टीकरण बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी देवदत्त चंद यांनी दिलंय. बॉब ॲपप्रमाणे SBIचं योनो ॲप वापरताना वारंवार तांत्रिक अडचणींचा सामना करावा लागतोय.
सध्या पेटीएम सारखी कंपनी अडचणीत असताना सरकारी बँकांनी त्यांच्या कर्मचाऱ्यांना तांत्रिक ज्ञान देऊन ग्राहकांना चांगली डिजिटल सुविधा देण्याची सुवर्णसंधी बँकांसमोर आहे. मात्र या संधीचा फायदा घेण्याऐवजी बँकांना खराब वर्क कल्चरचा सामना करावा लागतोय.